आज रोजी 13 तारीख, 13 नोव्हेंबर या दिवशी आपले महाराष्ट्राचे राज्याचे उपाध्यक्ष साळुंके सर व जिल्हा अध्यक्ष मडकंबे, चंद्रकांत मडकंबे यांच्या उपस्थित राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली आज मी प्रवेश केलेला आहे व त्यांच्या हातून माझा सत्कार करण्यात आलेला आहे. आणि सुजितदादा आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करणार आहे. आणि आज मला फार आनंद होतो की मी आंबेडकर चळवळीतला एक नेता आहे आणि आंबेडकर चळवळीतला असताना बाबासाहेबाच्या घराण्याशी मी एकनिष्ठ राहण्याची मी आज शपथ खातो आणि बाबासाहेबाच्या एकनिष्ठेनं मी राहून चळवळीला उभारा देईन आणि सोलापूर शहराच्या येणाऱ्या महापालिकेमध्ये चांगल्या वंचित शिवाय सत्ता होणार नाही याची मी खात्री आज तुम्हाला देऊ आणि या उद्देशाने मी वंचितचं काम करणार आहे. जय भीम, जय भारत, जय संविधान.